आमचा प्रयत्न आहे, एवढंच आम्ही.
जरांगे अखेर राजकारणामध्ये उतरत आहे.
ते जाऊ,
त्यांनी अर्ज लोकांचे मागवलेले आहेत. त्यांच्या मागे म्हणजे ह्या सगळ्या आंदोलनाच्या मागे राजकारणात येणं हाच एक उद्देश होता असं वाटायला लागलंय.
मला काही माहीत नाही, परंतु लोकशाहीमध्ये तुम्ही सुद्धा पक्ष काढू शकता, तुम्ही सुद्धा पार्टी काढू शकता, तुम्ही सुद्धा निवडणुकीला उभं राहू शकता. सगळ्यांना ज्या लोकशाहीमध्ये जे आहे हक्क आहे आणि त्याने तो जरूर बजावला पाहिजे. इच्छा असेल तर राजकारणात आलं पाहिजे, इच्छा असेल तर उमेदवार उभे केले पाहिजे आणि जनतामध्ये जाऊन ज्या प्रचार करायला लोकशाहीने तुम्हाला सर्व अधिकार दिलेले आहेत.
सर, तुम्ही तुम्ही आवाहन केलेलं होतं त्याप्रमाणे शरद पवार साहेब मुख्यमंत्र्यांशी भेटतायत, परंतु तुम्ही म्हणाला होता की त्यांची इच्छा होती की चार पाच लोकांशी भेटायचं, परंतु असं दिसतं की फक्त मुख्यमंत्र्यांशी भेटतायत, दोन्ही उपमुख्य मुख्यमंत्र्यांना डावललं जात आहे का? का असं होतंय?
माझ्याशी जी चर्चा झाली पवार साहेबांची ती मी सांगितली. त्याच्यानंतर पुढे मी इथे नव्हतो सुद्धा, बाहेर पर परदेशात होतो. पण त्याच्यानंतर पवार साहेब आणि मुख्यमंत्री यांच्या यांच्या भेटी झालेल्या आहेत. त्याच्यानंतर त्या दोन दो काय झालं त्या दोघांमध्ये ते आम आम्हाला कल्पना नाही. मग ते आता दोघे ठरवतील काय पुढे करायचं आहे.
मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या या प्रश्न
मुख्यमंत्री या मुद्द्यावर आता पंतप्रधानांची पण भेट घेणार आहे असं कळतंय.
हां,
खरं मुख्यमंत्री या संपूर्ण जे मराठा ओबीसी जो काही वाद चालू आहे त्या मुद्द्यावर पंतप्रधानांना सुद्धा भेटणार आहेत. आज भेटणार होती अशी चर्चा होती, पण आजचं पोस्टपोन झालंय त्यांचं कार्यक्रम.
मला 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 काही कल्पना नाही.
अ, सर, जनसन्मान योजनेची सु- यात्रेची जी सुरुवात आहे सर,
सर, मनोज,
प्रत्येकाचं आपापलं मत आहे, व्यक्त करायला काय हरकत.
पण जरांगे पाटील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवरती निवडणुकीची चाचपणी करतात आहे.
आनंद आहे, आनंद आहे, त्यांनी करायला पाहिजे. तुम्ही सुद्धा पक्ष काढा, तुम्ही सुद्धा लोक उभे करा. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, कुणालाही तुम्ही थांबवू शकत नाही.
सर जनसन्मान योजनेची सुरुवात जी आहे ती खरं तर
या आरक्षणाच्या
आ
नाशिकमधून होतीये. नाशिकमधलं खरं तर लोकसभेत आपण निकाल बघितला तर एक फटका राष्ट्रवादीला बसल्याचं पाहायला मिळालं, महायुतीला बसल्याचं पाहायला मिळालं, त्याच्यामुळे नाशिकमधून सुरुवात होती.
दादा सातत्याने बोलतात ते कांद्याने वांदा केलाय म्हणून.
नाही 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 नाशिक ही जी आहे मंत्रभूमी, तंत्रभूमी आहे, सगळी एक पावन भूमी आहे. आणि त्याचबरोबर आता नाशिकचा जो आहे उद्योगामध्ये सुद्धा विकास होत आहे. त्याच्यामुळे एक चांगलं उत्तर Maharashtra तलं ती एक प्रमुख शहर आहे. त्यामुळे उत्तर Maharashtra मध्ये जर पोहोचायचं असेल तर नाशिकद्वारा सहज पोहोचता येईल. आपल्याकडे उत्तर Maharashtra, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम Maharashtra, कोकण, तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला जायचं आहे. नाशिकमधून सुरुवात करतो एवढंच आहे. कधी कधी आपण तुळजापूरवरून सुरुवात करतो, कधी कधी आपण कोल्हापूरवरून सुरुवात करतो. यावेळेला नाशिकमधून जनसंवाद यात्रा सुरू करतो.
पण कांद्यामुळे वांदा झालाय का सर?
पण सर पण पण सर नाशिकचं जे राजकारण आहे सर,
कांद्याला जो
वाटेवर आहे हिरामण खोसकर हिरामण
कोण ह्या सगळ्या ज्या गोष्टी ज्या आहेत ह्या कुठ याच्या कुठल्या राष्ट्रवादीच्या हा असं होय, मला तर काय अजून ते काही बोलले नाही तसं.
ते भुजबळ साहेब, पण ते नाशिक तुम्ही म्हणत होता, नाशिक मधनच का कोणी कुठनं चालू करू शकतं, ते काय काउंटर आहे का जिथे पवार साहेब पहिल्यांदा गेले होते?
नाही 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 नाशिक ही जे आहे पहिल्यापासून आम्ही नाशिकला आमचं मंत्रभूमी आणि आता यंत्रभूमी आणि कृषी क्षेत्रातली तंत्रभूमी असं आम्ही म्हणतो आहोत. तर एक अतिशय पहिल्यापासूनच अतिशय प्रसिद्ध असलेलं शहर आणि उत्तर Maharashtra तलं एक प्रमुख शहर, त्यामुळे तिथे आपण जर बोललो उत्तर Maharashtra मध्ये जातो, Maharashtra त जातो, उत्तर Maharashtra मध्ये नक्की जातो. आता आपण कधी तुळजापूरहून सुरुवात करतो, कधी कोल्हापूरवरून करतो, तर तशी आता नाशिकमधून सुरुवात केली.
पण सर, विकासाचा विषय जरी असला तरी सुद्धा नाशिकमधलं राजकारण सध्या जास्त चर्चेचा विषय झालेला आहे.
असं असं आहे ना की ते तुमचं मत आहे, माझं मत तसं नाही. माझं मत एवढंच आहे की ठीक आहे, आमच्या नाशिकला पहिल्यांदा ते येत आहेत का, आणि नाशिकची जनता जी आहे निश्चितपणे त्यांना पूर्णपणे सहयोग देणार, सपोर्ट करणार.
सर ना
विधानसभेला आपल्याला किती जागा मिळाव्यात असं वाटतं? कारण की विधानसभेला महायुतीमध्ये आपल्या वाट्याला.
अ आता हे जे आहे ते अध्यक्ष बसलेले आहेत, ते चर्चा करतील ना. आता आमचे अध्यक्ष आहेत, त्यांचे अध्यक्ष, त्यांचे अध्यक्ष, तिन्ही पक्षाचे.
भुजबळ साहेब, इत- इतके दिवस तुम्ही आता सांगितलं पवार साहेबांना जा-
पण एक आहे की सगळ्यांना सांगण्यात आले कुणावर अन्याय होणार नाही, हा शब्द सगळ्यांनी दिलेला आहे बस.
तुम्ही पक्षाच्या संमेलनामध्ये म्हटलेलात की ऐंशी ते नव्वद जागा आम्हाला हव्यात.
हा
हो ना, ते आता असं आहे काहीतरी आकडा द्यावाच लागतो. आता कोणी तर शंभर पण दिलेला आहे, कोणी आणखीन दीडशे पण दिलेला आहे, पण शेवटी कुणावर अन्याय होणार नाही अशा प्रकारची जो भूमिका सगळे नेते घेणार आहे.
भुजबळ साहेब, भुजबळ साहेब, तुम्ही सतत ज्या वेळेला हे जरांगे बोलत
सर, जागा वाटप कधीपर्यंत होऊ शकतं? जागा वाटप.
अध्यक्षांना त्याची कल्पना आहे की वाटप कधी होणार आहे.
नाही, जरांगे ज्या ज्या वेळेला बोलत होते तुमच्या नावाने पर्सनल घेऊन, नंतर पवार साहेबांशी तुम्ही भेटून गेलात, आता त्यांच्या दोन तीन मिटिंग झाल्या, तर बेसिकली हे जे खडास्तक चालू होतं ते कुठेतरी आता स्थिरावलंय. पण मेन मुद्दा अजून तोच आहे ना, मराठ्यांना जे दहा पर्सेंट तुम्ही जे फेब्रुवारीच्या लेजिस्लेशननी ऍक्ट मध्ये दिलं ते अजून मिळत नाही, ओबीसीचा अजून इश्यू तसाच पडलाय आणि जे कमिशन होतं त्याला आता परत डिसेंबर पर्यंत एक्सटेन्शन दिलेलं आहे.
एक्सटेन्शन.
त्यामुळे how do you see this progressing now? काय याचं स्टँडस्टील आहे?
हे मग काही प्रश्न जे आहेत हे सोडवायला उशीर लागतो आणि सर्व समावेशक असे निर्णय घ्यावे लागतात, सगळ्यांना बरोबर घ्यावं लागतं. म्हणून तर मी तो प्रयत्न केला की पवार साहेबांना सांगू की बुवा तुम्ही या मीटिंगमध्ये आला नाही, सर्व पक्ष यायला पाहिजे महाविकास आघाडीनं, आणि या सगळ्यांबरोबर महायुतीच्या लोकांबरोबर चर्चा करून राज्यामध्ये शांतता कशी राहील त्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे आणि यातून जे हे प्र प्रश्नाची जी गुंतवणूक जी गुंतागुंत आहे ती सोडवायला पाहिजे. पवार साहेबांनी सुद्धा ज्यावेळेला अंमलबजावणी करायची होती ह्या आरक्षणाची, त्या आरक्षण पक्षांना बोलवूनच निर्णय घेतले होते.
त्यासाठी आता प्रयत्न सुरू आहे.
माझ्या समोर कोण नाही बोलू ना.
आणि मला असं वाटतं.